नमस्कार मंडळी, स्वागत आहे पुन्हा एकदा आपल्या हक्काचं द्वारकाधीश साडी सेंटर या मराठी यूट्यूब चॅनलवर. सर्वप्रथम आमचा इंस्टाग्राम चॅनल आहे त्याला फॉलो करा, यूट्यूब चॅनल आहे त्याला सबस्क्राईब करा, जेणेकरून नवीन नवीन साड्यांचे अपडेट्स तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. पन्नास ते साठ टक्के डिस्काउंटची ऑफर लागलेली आहे. रोजच्या रोज आम्ही व्हिडिओ अपलोड करतो, व्हिडिओच्या माध्यमातून कस्टमर्सच्या पर्यंत आमच्या व्हरायटी पोहोचतात. तर तुम्ही सर्वप्रथम चॅनलवर नवीन असाल तर आमच्या व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका, फॉलो करायला विसरू नका. खूपच सुंदर असे कॅटलॉग पीस काठपदरचे घेऊन आलेले आहेत, बघू शकता तुम्ही. छान छान व्हरायटी आलेली आहे आपल्याकडे गिफ्ट पॅकिंगमध्ये, बघू शकता. सुंदर अशी काठपदरची व्हरायटी आहे. याचे कलर सुद्धा खूप छान छान येतील. कॉम्बो पॅकिंगमध्ये येणार तुम्हाला. कुणाला गिफ्ट करायचे, घरी प्रोग्राम आहे, रक्षाबंधन आहे, गणपती आहे, दिवाळी आहे. आता दिवाळीची खरेदी सुद्धा माझ्याकडे चालू झालेली आहे, कारण मान्सून सेल लागलेला आहे, धमाका ऑफर आहे आपल्याकडे पन्नास ते साठ टक्के डिस्काउंटचे. ज्यांचे कुणाची दिवाळीच्या नंतर लग्न आहेत तर लग्नाची खरेदी सुद्धा, लग्नाचे बस्ते सुद्धा माझ्याकडे चालू झाले आहेत. खूप लांबून लांबून कस्टमर येतात, वाडा, वसई, विरार, परत डहाणू, पालघर व नालासोपारा आहे, व मीरा भाईंदर, बोरिवली, इकडे तुम्ही बघाल तर कल्याण, ठाणे, भिवंडी, सगळ्या ठिकाणून माझ्याकडे कस्टमर येतात. खोपोली, पेण, अलिबाग, कर्जत, चौक, प्रत्येक ठिकाणून कस्टमर येतात आणि लग्नाचे बस्ते बांधून जातात ज्यांचे दिवाळीच्या नंतर लग्न आहेत. तुम्हाला जर दोनशे, अडीचशे, सव्वा दोनशे पर्यंतचे एक कलरच्या साड्या पाहिजे असतील तर माझ्याकडे खूपच व्हरायटी मिळतील तुम्हाला. त्यांची तुम्ही ऑर्डर सुद्धा देऊ शकता. खूप सारे भरपूर व्हरायटी आलेले आहेत माझ्याकडे. तर सर्वप्रथम आपला जो चॅनल आहे त्याला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा, फॉलो करा. बघू शकता तुम्ही काठपदरमध्ये खूप सुंदर अशी व्हरायटी कॉम्बो पॅकिंगमध्ये पैठणी आलेली आहे. छान छान व्हरायटी आलेले आहेत. खूप सारे डिझाईन्स दाखवणार आहे तुम्हाला. व्हिडिओला कंटिन्यू बघत राहा. आपल्या सुंदर असे डिझाईन्स तुम्ही बघू शकता. कलर बघा, छान कलर आहेत. मोरपीस कलर सुद्धा खूपच सुंदर आहे. त्यानंतर हा राणी कलर छान वाटतोय. हा येणार मोरपीस कलर, खूपच छान कलर. यानंतर तुम्हाला डेमोवर सुद्धा याची साडी कशी वाटते ती डेमोवर सुद्धा दाखवणार आहे. तर डेमो सुद्धा आपला नेहमीप्रमाणे तयारच आहे. बघू शकता मंडळी, डेमोवर पोपटी कलर किती खूपच सुंदर अशी दिसते, छान साडी आहे. फक्त आणि फक्त तुम्हाला ही सतराशे रुपयामध्ये अवेलेबल आहे. बॉक्स पॅकिंग, कॉन्ट्रास्ट पल्लू तुम्ही बघू शकता. सुंदर अशी व्हरायटी आहे डिसेंट मध्ये. याच्यानंतर अजून याच्यानंतर तुम्हाला वेगळी डिझाईन दाखवणार आहे. व्हिडिओला कंटिन्यू आपल्या बघत राहा. मंडळी दाखवतो तुम्हाला, खूप साऱ्या डिझाईन्स आलेत कॅटलॉग मध्ये. कॉम्बो पॅकिंग, छान कलर डिझाईन्स बघू शकता. सुंदर अशी पैठणी कॉन्ट्रास्ट मध्ये, आकाशी कलर खूपच सुंदर असा कलर बघू शकता.
पैठणी, सुंदर कलर, कॉन्ट्रास्ट पदू पल्लू कॉपरमध्ये. या साडी तुम्हाला एक उघडून दाखवतो. छान अशी साडी आहे, फक्त आणि फक्त पंधराशे रुपयाला, ओनली फिफ्टीन हंड्रेड. खूप सुंदर अशी व्हरायटी आहे. कॉन्ट्रास्ट पल्लू, कॉन्ट्रास्ट ब्लाऊज. याचे कलर सुद्धा खूपच सुंदर कलर्स आहेत, बघू शकता. याचा अट्रॅक्शन तुम्ही, कलर कॉम्बिनेशन खूपच सुंदर असा डार्क कलर आहे, मोरपीस कलर, राणी कलर, पॅरोट ग्रीन कलर तर evergreen, peacock colour, light pink, wine colour. खूप सुंदर सुंदर व्हरायटी आलेली आहे मंडळी. लवकरात लवकर पनवेलला द्वारकाधीश साडी सेंटर इथे व्हिजिट करा. ज्यांना कोणाला रक्षाबंधनसाठी साड्या पाहिजेत, गणपतीसाठी पाहिजेत, दिवाळीसाठी पाहिजेत, खूप साऱ्या व्हरायटी आलेल्या आहेत कॅटलॉगमध्ये. यानंतर तुम्हाला दुसरी सुद्धा व्हरायटी दाखवणार आहे याच्यामध्ये. व्हिडिओला कंटिन्यू बघत राहा. आपल्या बघू शकता खूप सुंदर अशी व्हरायटी कॉन्ट्रास्टमध्येच. याचे कलर डिझाईन सुद्धा दाखवतोय तुम्हाला मी. छान असा राणी कलर बघू शकता तुम्ही. पॅक टू पॅक ज्यांना कोणाला गिफ्ट पॅक करायचे, ग्रुपमध्ये लावायचे, याची बॉर्डर सुद्धा खूप सुंदर अशी बॉर्डर आहे, ब्रॉड बॉर्डर येणार, बघू शकता. छान व्हरायटी मंडळी. लवकरात लवकर पनवेलला द्वारकाधीश साडी सेंटर इथे व्हिजिट करा. नवीन नवीन साड्यांचा लाभ घ्या, आनंद घ्या, परचेस करा, खरेदी करा. खूप साऱ्या व्हरायटी आहेत. व्हरायटीची अजिबात तुम्हाला कमी नाही आपल्याकडे. खूपच सुंदर सुंदर व्हरायटी आलेल्या आहेत. याचे कलर सुद्धा छान छान कलर्स आहेत, बघू शकता तुम्ही. Wow, royal blue colour, Chintamani आकाशी कलर, वाईन कलर, एक पॅरोट ग्रीन कलर पण दाखवलाय तुम्हाला मी. खूप सुंदर व्हरायटी आलेले आहेत, बघू शकता. कलर सुद्धा खूपच ब्राईट कलर, सुंदर कलर, गिफ्ट पॅकिंग मध्ये नवीन नवीन साड्यांची व्हरायटी घेऊन आलेले आहेत. साड्यांचा समुद्र आहे द्वारकाधीश साडी सेंटर फक्त पनवेलला. स्क्रीनवर माझा कॉन्टॅक्ट नंबर दिलेला आहे, त्याच्यावर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता, ॲड्रेस मागू शकता. पनवेलला आल्यानंतर तुम्ही जर बाय ट्रेननी येत आहे, बसनी येत आहे, गाडीनी येत आहे, तर छत्रपती शिवाजी महाराज चौक ओल्ड पनवेलला तो तुम्ही चौकात आल्यानंतर समोरच मोठ्याच्या मोठं असं भव्य दिव्य होलसेलचं दुकान दिसेल तुम्हाला, द्वारकाधीश साडी सेंटर इथे. वळूया यानंतर पुढच्या व्हरायटीकडे. व्हिडिओला कंटिन्यू आपल्या बघत राहा. आता तुम्ही बघू शकता खूपच सुंदर पैठणीमध्ये diamond Swarovski work, contrast border येणार. छान व्हरायटी आहे, बघू शकता. कॉन्ट्रास्ट पल्लू, मीना पल्लू येणार. पूर्ण पदराचं काम बघू शकता तुम्ही. सुंदर असं वर्क आहे डायमंडनी. याच्यामध्ये कलर सुद्धा आहेत आपल्याकडे अवेलेबल. दाखवतो तुम्हाला कलर, छान छान कलर. नेहमीप्रमाणे वाईन कलर वगैरे, राणी कलर येणार. खूप सारे कलर्स आहेत. Pack to pack gift packing येणार. छान छान व्हरायटी आलेले आहेत. रॉयल ब्लू कलर खूपच सुंदर कलर आहे हा. ग्रीन कलर, राणी, आकाशी कलर, चिंतामणी, सुंदर असा कलर आहे. शिवाय याचा डेमो सुद्धा तुम्हाला दाखवणार आहे. डेमो मध्ये कशी वाटते साडी ते सुद्धा तुम्हाला कळेल. नेहमीप्रमाणे डेमो सुद्धा आपला रेडी आहे, बघू शकता. छान कॉम्बिनेशन येणार. पिकॉक कलर, पूर्ण डायमंडनी भरलेली येणार. शिवाय याचा कॉन्ट्रास्ट पल्लू खूपच सुंदर वाटतोय. मीना पल्लू येणार कॉन्ट्रास्ट मध्ये. छान व्हरायटी आलेली आहे. तर मंडळी, लवकरात लवकर पनवेलला द्वारकाधीश साडी सेंटर इथे व्हिजिट करा. नवीन नवीन साड्यांची तुम्हाला खरेदी करता येतील. खूप नवीन स्टॉक आलेला आहे. तर आता व्हिडिओला कंटिन्यू बघत राहा. याच्यानंतर तुम्हाला अजून व्हरायटी दाखवणार आहे मी. तर मंडळी, व्हिडिओला कंटिन्यू बघताय ना, तुम्हाला आता दाखवतो खूप सुंदर अशी व्हरायटी कॉन्ट्रास्टमध्येच छान व्हरायटी आहे. खूप सारे कलर डिझाईन्स आलेले आहेत आपल्याकडे. डिझाईन्स तर आपल्याकडे तोटाच नाहीये. मटका पैठणी तुम्हाला एक साडी उघडून दाखवणार आहे मी. सुंदर व्हरायटी आहे मटका पैठणी, राणी कलर, सुंदर सुंदर व्हरायटी आलेले आहेत. आकाशी कलर खूपच छान आहे मटका पैठणीमध्ये. वाईन कलर येणार, ग्रीन कलर, मोरपिशी colour, royal blue colour. Wow, just looking like a wow. सुंदर variety with box packing, contrast border, मटका पैठणी. छान कलेक्शन आलेलं आहे मंडळी. खूप सुंदर सुंदर व्हरायटी आलेले आहेत मटका पैठणीमध्ये. छान व्हरायटी आहे. लवकरात लवकर पनवेलला द्वारकाधीश साडी सेंटर इथे व्हिजिट करा. स्क्रीनवर माझा कॉन्टॅक्ट नंबर दिलेला आहे, तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता किंवा व्हॉट्सअप मेसेज करू शकता. मला स्क्रीनशॉट पाठवा. तुम्हाला जर साड्यांच्या साड्या बल्कमध्ये हव्या असतील, माहिती पाहिजे असेल, तुम्हाला पाहिजे तशी माहिती मिळेल. ज्याला कुणाला व्यवसाय करायचा असेल, घरगुती व्यवसाय करायचा असेल, त्यासाठी सुद्धा खूपच सुवर्ण संधी आहे. खूप सुंदर सुंदर भरपूर नवीन कलेक्शन आलेलं आहे. मी नवीन कलेक्शनवर तुम्हाला डिस्काउंट देतोय. शिवाय जे मार्केटमध्ये ट्रेंड चालू आहे, monsoon offer, monsoon offer, monsoon offer, प्रत्येक दुकानदार व्हिडिओ बनवतात. तीस रुपयाला साडी, पन्नास रुपयाला साडी, सत्तर रुपयाला साडी. व्हिडिओच्या माध्यमातून मी एकच सांगणार कस्टमरला का तुम्ही तीस चाळीस पन्नास शंभर रुपयाली साडी वापरणार आहात का? नाही वापरणार. ती तुम्हाला तुम्ही कुणाला गिफ्ट सुद्धा करू शकत नाही, कारण त्या लायकीची ती साडीच नसते. पन्नास साठ रुपये शंभर रुपयावाली. चांगलं कलेक्शन घ्या, चांगली व्हरायटी घ्या, तुम्ही वापरू शकता. शिवाय ज्याला कुणाला तुम्ही गिफ्ट कराल तर तुमचं सुद्धा नाव होणार. दोनशे रुपयापासून खूप सुंदर सुंदर नवीन कलेक्शन आहे विथ ब्लाऊज पीस. दोनशे सव्वा दोनशे अडीचशे रुपयावाल्या साड्या खूप सुंदर सुंदर आलेल्या आहेत. गणपतीसाठी एक कलर पाहिजे, रक्षाबंधनसाठी एक कलर पाहिजे, शिवाय ज्यांचे दिवाळीनंतर लग्न आहेत त्यांना जर एक कलरमध्ये साड्या पाहिजे असतील, पाचशे साड्या पाहिजे, दोनशे साड्या पाहिजे, तीनशे पाहिजेत, एनी टाइम रेडी असतात माझ्याकडे. तीन गोडाऊन्स पूर्ण माझे फुल असतात एनी टाइम. प्रत्येक कस्टमरने अनुभवलेला आहे. जे लांबून लांबून कस्टमर येतात, ज्यांना मी व्हिडिओतून सांगतोय आणि ते माझ्याकडे व्हिजिट करतात, त्यांना प्रत्यक्षात अनुभव आहे की माझ्याकडे खूप सारे व्हरायटी, खूप सारा स्टॉक आहे. तर तुम्ही प्रत्यक्षात या, भेट द्या दुकानाला, तुम्हाला व्हरायटी कळेल, रेट कळतील. खूप सुंदर सुंदर व्हरायटी आलेले आहेत. वळूया पुढच्या व्हरायटीकडे. आपण बघू शकता छान व्हरायटी आहे. पैठणी मोरपीस colour with box packing, pink colour, खूपच सुंदर कलर, आकाशी कलर बघू शकता, छान कलर आहे मंडळी. Parrot green colour, wine colour, राणी कलर, ब्लू कलर. एक साडी तुम्हाला उघडून सुद्धा दाखवणार किंवा डेमोवर सुद्धा दाखवणार साडी कशी वाटते. छान साडी आहे मंडळी, पंधराशे रुपयाला पडणारी तुम्हाला पैठणी कॉन्ट्रास्ट मध्ये सुंदर अशी व्हरायटी आहे. बघू शकता पदर कॉम्बिनेशन, छान व्हरायटी येणार. लवकरात लवकर पनवेलला द्वारकाधीश साडी सेंटर इथं व्हिजिट करा. याचा डेमो सुद्धा नेहमीप्रमाणे रेडी आहे आपल्याकडे. मंडळी बघू शकता पूर्ण मोराचा बुट्टा येणार, मीना बुट्टा आहे, कॉन्ट्रास्ट मध्ये पल्लू येणार, मीना पल्लू, पैठणी बॉर्डर सेल्फ मध्ये सुंदर व्हरायटी आहे. कलर सुद्धा खूपच सुंदर आहे. शिवाय बॉक्स पॅकिंग मध्ये ज्याला कुणाला तुम्हाला जर गिफ्ट पॅक करायचे गिफ्ट करायचे असतील तुम्हाला तर खूपच सुंदर व्हरायटी आलेली आहे. याच्यानंतर वळूया पुढच्या व्हरायटीकडे, तोपर्यंत व्हिडिओला आपल्या कंटिन्यू बघत राहा. तर मंडळी बघू शकता पैठणी, पैठणीचा महामेळा, सुंदर सुंदर variety, box packing, gift packing, contrast pallu बघू शकता, पूर्ण मोरानी भरलेला बुट्टा येणार. छान छान कलर्स आहेत. बॉटल ग्रीन कलर खूपच सुंदर, आकाशी कलर बघू शकता, स्मॉल बुट्टा, त्याच्यामध्ये मोर खूपच सुंदर दिसतात हे मंडळी बघू शकता. पदर सुद्धा कॉन्ट्रास्ट मध्ये छान व्हरायटी आहे. लवकरात लवकर पनवेलला द्वारकाधीश साडी सेंटर इथे व्हिजिट करा. पिकॉक कलर खूपच सुंदर कलर, राणी कलर बघू शकता, वाईन कलर, त्यानंतर हा पोपटी कलर. त्यानंतर तुम्हाला पुढे अजून दुसरी डिझाईन दाखवतोय, सुंदर डिझाईन. हा ही सुद्धा मोरामध्ये डिझाईन येणार. पैठणीच्या खूप साऱ्या व्हरायटी आलेल्या आहेत मंडळी. पनवेलला द्वारकाधीश साडी सेंटर इथे व्हिजिट करा, जेणेकरून तुम्हाला नवीन नवीन व्हरायटी खरेदी करता येतील, नवीन नवीन व्हरायटीचा तुम्हाला आनंद लाभ घेता येईल. शिवाय पन्नास ते साठ टक्के डिस्काउंटची ऑफर लागलेली आहे. फक्त आणि फक्त हजार बाराशे पंधराशे रुपयापासून तुम्हाला या बॉक्स पॅकिंगच्या साड्या आपल्याकडे अवेलेबल होणार आहेत. सुंदर सुंदर व्हरायटी आहेत, छान छान व्हरायटी आहेत. बाराशे पंधराशे रुपयाला खूप सुंदर व्हरायटी तुम्हाला मिळणार आहेत बॉक्स पॅकिंग. ज्यांना कुणाला आता रक्षाबंधनसाठी खरेदी करायची, नवरात्री, गणपती, दिवाळीसाठी खरेदी करायची, खूपच सुवर्ण संधी आहे. याच्यानंतर रेट सुद्धा वाढणार आहेत मंडळी. आता तुम्हाला खूप सुंदर अशा चांगल्या प्राइसमध्ये व्हरायटी मिळणार आहेत. पन्नास ते साठ टक्के डिस्काउंटचा तुम्हाला लाभ घेता येईल ऑफरचा. वाईन कलर खूप सुंदर, त्याहून सुंदर आपल्या डेमोवर सुद्धा पॅरोट ग्रीन कलर खूपच असा सुंदर उठून दिसतोय, तो सुद्धा दाखवणार आहे तुम्हाला. मंडळी बघू शकता मुनिया बॉर्डर मध्ये पूर्ण बुट्ट्यामध्ये, मोऱ्याच्या बुट्ट्यामध्ये मीना असा तुम्हाला कॉन्ट्रास्ट मध्ये वर्क येणार. मुनिया बॉर्डर आहे, पूर्ण अखंड बुट्टा येणार. पदर सुद्धा कॉन्ट्रास्ट मध्ये छान पदर आहे, बघू शकता. सुंदर व्हरायटी आलेली आहे, नवनवीन व्हरायटी आलेली आहे. व्हिडिओला कंटिन्यू आपल्या बघत राहा, जेणेकरून नवीन नवीन साड्यांचा तुम्हाला लाभ घेता येतील. शिवाय तुमचे मित्रमैत्रिणी आहेत, तुमचे जे नातेवाईक आहेत, त्यांना सुद्धा आपले व्हिडिओ शेअर करा जास्तीत जास्त, त्यांच्यापर्यंत सुद्धा आपल्या डिझाईन्स, आपले जे ऑफर्स आहेत ते पोहोचत राहतील. कंटिन्यू आपल्या व्हिडिओला बघत राहा. शिवाय आपला जो इंस्टाग्राम चॅनल आहे, आपला जो यूट्यूब चॅनल आहे, त्याला फॉलो आणि शेअर करा. चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर, म्हणजे या नवीन नवीन साड्यांचा तुम्हाला लाभ घेता येतील. याशिवाय नेक्स्ट व्हिडिओ पण आम्ही तुम्हाला खूप सुंदर असं दाखवणार आहे. तर हा व्हिडिओ इथंच आपण क्लोज करत आहोत. धन्यवाद.